नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायण प्रत्येकानं करावं. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होत आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान दत्त जयंती सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण कसं करावं, पारायणाचे नियम काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची आहे, पूजा कशी करायची आहे, उद्यापन कसं करायचं, रोजचे वाचन कसं करायचं, रोज किती अध्याय वाचायचे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. बघा, प्रत्येका प्रत्येकानं पारायण करावे. बघा, पारायण का करावं? प्रत्येक वेळी महाराजांकडून किंवा दत्त महाराजांकडून काहीतरी मागण्यासाठी किंवा मनोकामना पूर्ण करण्यासाठी फक्त आपण पारायण करावं का? नाही. आपण हे पारायण करा दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी. या पारायणाचा अनेक जणांना अनुभव आहे. स्वतः दत्त महाराज, स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या वेशात येऊन आपल्या पारायण श्रवण कर करतात. म्हणून पारायणाची मांडणी करताना दोन आसन घेतली जातात, एक आपल्याला बसण्यासाठी आणि दुसरं दत्त महाराजांना बसण्यासाठी. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे पारायण बऱ्याच वेळा केलं असेल. आता काहींच्या मनात आहे की गुरुचरित्र पारायण करावं, परंतु त्यांच्या मनात एक भीती आहे, शंका आहे. प्रथम आपण ही भीती आणि शंका काढून टाकूया. आपल्याला वाटत असेल खूप नियम आहेत का? साधे सोपे नियम आहेत. आपल्याला जर मनात आलं असेल तर की हे पारायण करावं असा समजा दत्त महाराजांनी इच्छा आहे, स्वामी महाराजांची इच्छा आहे की आपण ही सेवा करावी आणि हेच मानून आपल्या पारायणाला सुरुवात करावी. कुठलीही शंका भीती, नियमाविषयी शंका भीती मनात ठेवू नका. मनोभावे सकारात्मक दृष्ट्या ही पारायण आपण अवश्य करा. आपल्यावरती दत्तकृपा, स्वामी कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम पाळावेत? साधे सोपे नियम आहेत. आता हे पारायण कोण करू शकते? स्त्री किंवा पुरुष कोणीही पारायण करू शकतं. संकल्प करूनच आपण हे पारायण करा, म्हणजे आपल्याला फलप्राप्ती शीघ्र होईल. पारायण करताना आपलं शरीर, मन स्वच्छ ठेवायचं, चांगले विचार मनात ठेवायचे. पारायण करताना शक्यतो पांढरं वस्त्र शुभ्र परिधान करा, नसेल तर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. म्हणजे काय, तर महिलांनी पाळीमध्ये घातलेले वस्त्र आपल्याला पारायणात घालायचे नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. महिलांनी आपल्या कपाळाला हळद कुंकू लावावं. पुरुष पारायण करत असाल तर कुंकू लावायचं, भस्म अवश्य लावा. भस्म लावल्याने आपल्या शरीराची शुद्धी होत असते. पारायणाला बसताना दोन आसन घ्यावीत, एक आपण आणि स्वतःला बसण्यासाठी आणि दुसरे आसन दत्त महाराजांसाठी घ्या. आसनाची मांडणी अशी करा की दत्त महाराजांचे तोंड दक्षिणेकडे होणार नाही. आपली श्रद्धा ठेवा, महाराज स्वतः आपला पारायण आपल्या शेजारी बसून श्रवण करत असतात, आपल्याला अनुभव येईल.
पारायणाला बसताना जर लहान तहान लागत असेल तांब्याभर पाणी जवळ घेऊन बसा. सारखं सारखं वाचन करताना उठू नका. वाचन मनोभावे करा. फार मोठ्याने नाही, अगदी मनात पण नाही. हळुवारपणे आपलं बोलणं आपल्यालाच ऐकू येईल एवढ्या आवाजात आपण वाचन करायचं. वाचन सुरू असताना जर समजा लघुशंकेसाठी उठावं लागलं, पाय धुवायचे, गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडायचं आणि मगच पुन्हा वाचनाला बसायचं. पारायण काळात गोमूत्राचा आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त वापर करा. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं. पूजेच्या ठिकाणी शिंपडावं. घरातील सर्व सदस्यांच्या अंगावर शिंपडायचं. कारण पारायण सुरू करण्या अगोदर श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र किंवा दत्त महाराजांचा मंत्र एकशे आठ वेळा पठण करा आणि मग वाचनाला सुरुवात करावी. सप्ताह सुरू होत आहे. अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी याच एक दिवस अगोदर जमेल तेव्हा चार कुत्रे आणि एक गाय यांना गव्हाच्या पोळीचा घास द्यायचा. पारायणा अगोदर आपलं देवघर, देवा देवघराजवळची जागा स्वच्छ करा. आपलं घर अंगण स्वच्छ करायचं. वाचन कधी करायचं? आता वाचन तसं तर बघितलं तर पहाटे आपलं जास्त एकाग्रतेने वाचन होईल. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी पहाटेच्या वेळी वाचन करा. नाही शक्य, ब बऱ्याच लोकांना ड्युटी असते, त्यामुळे त्यांना पारायण करणे शक्य होत नाही. तर आपण काय करावं, संध्याकाळच्या वेळेला जरी वाचन केलं तरी चालेल. दिवसभरात कधी पण आपण पारायणाचे वाचन करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. एवढे वेळ सोडून अगदी संध्याकाळपर्यंत आपण पहाटेपासून संध्याकाळपर्यंत अध्यायाचे वाचन करू शकता. याशिवाय महत्त्वाचे नियम म्हणजे पारायण काळात ब्रह्म ब्रह्मचर्य पाळायचं, मांसाहार करायचा नाही, घरामध्ये मांस शिजवायचं नाही, प शिजवायचं पण नाही, परान्न टाळायचं आणि हॉटेलमध्ये जेवण टाळायचं. कांदा आणि लसूणयुक्त आहार टाळायचा. फक्त दूध पोळी किंवा भाजी पोळी खाल्लेली चालेल. भात खाल्ला तर हरकत नाही, परंतु भात खाल्ल्यानंतर आळस येतो, झोप येते, म्हणून शक्यतो क कमी खा किंवा टाळावा. बरेच जण विचारतात पारायण काळात उपास करावा का? उपास करण्याची गरज नाही, पण आपण मनापासून उपासना करा. म्हणजे महिलांच्या बाबतीत समजा दत्तजयंती सप्ताहामध्ये पारायण वाचनाच्या काळात जर विटाळा आला तर काय करायचं? तेवढे चार दिवस आपण सोडून द्या आणि नंतर पुन्हा आपलं वाचन सुरू करा. दत्तजयंतीनंतर जरी आपलं वाचन संपलं, पारायण संपलं तरी चालेल. त्यानंतर आपण उद्यापन करा. पण आपल्याला माहीत असते आपली मासिक पाळीची तारीख काय आहे, त्यामुळे आपल्याला तारखेच्या नुसारच पारायणाला बसावे, जेणेकरून पारायण हे खंडित होऊ नये. समजा सूतक आलं किंवा वृद्धी झाली तर काय करायचं? थांबून घ्यायचं, तेवढे दिवस जाऊन द्या आणि त्यानंतर आपलं पारायण पूर्ण करावं. रोज या पूजेच्या ठिकाणी म्हणजेच पोथीला पूजेला सकाळ संध्याकाळ आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्या घरात आपण जे अन्न बनवता त्याच अन्नाचा नैवेद्य दाखवावा.
सकाळ संध्याकाळ रोज नैवेद्य आणि आरती करावी. शक्य झाल्यास रोज रात्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचं. आपल्या वाचनामध्ये काही चुका राहिल्या असतील, त्रुटी राहिल्या असतील तर त्यांची क्षमा प्रार्थना करून विष्णू सहस्त्रनाम वाचलं जातं. पारायण काळामध्ये गादीवर झोपू नका. जमिनीवरती चटई किंवा घोंगडी अंथरावी, त्यावरती झोपायचं. घरामध्ये शांतता ठेवा, भांडण करायची गरज नाही. अखंड दिवा लावायचा. अखंड दिवा पारायण काळात विझणार नाही याची काळजी घ्या. चुकून विझलाच तर क्षमा मागून फक्त दिवा प्रज्वलित करा. सप्ताहामध्ये गुरुचरित्राची जी पोथी असते तिचं पवित्र जपायचं. पोथी आसनावरती ठेवून वाचन करा. आपल्या हातामध्ये किंवा मांडीवरती पोथी घ्यायची नाही. पोथी सारखी हलवायची नाही. पोथी वाचन झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रामध्ये पोथी झाकून ठेवायची आणि रोज वाचना अगोदर पोथीचे पूजन करायचं आणि मगच वाचायला सुरुवात करायची. तर हे साधे सोपे नियम, फक्त सात दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. आपलं जीवन बदलून जाईल याची मी आपल्याला खात्री देते. प्रत्येकाने मनोभावे ही पारायण करा. बघा, सगळं काही स्वार्थ आहे. जे आप जे आपले आहेत ना ते फक्त भगवंत आहे. तुम्ही त्यांच्याशी भांडा, बोला, रागवा, त्यांची पूजा करा, पण जेव्हा तुम्ही अंतःकरणापासून हाक मारताना तर तीच एक शक्ती आहे तुमच्या अंतःकरणातून मारलेल्या हाकेला प्रतिसाद देते. त्यामुळे जी काही परिस्थिती आहे शांत व्हा, थोडेसे स्टेबल व्हा आणि गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करा. दत्त जयंतीनिमित्त सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. गुरुचरित्र पारायण तुम्ही मनापासून वाचावं. त्यांना फक्त हे हवंय, बाकी काहीच गोष्टी नाही. त्यामुळे मी महिला आहे, मी गुरुचरित्र पारायण करू का? करा. दत्त महाराज तुमचे वडील आहेत, तुमचे भाऊ आहेत, तुमची आई आहे, तुमचे गुरु आहेत. तुम्ही एक नातं जोडा आणि एक विषय गोष्ट लक्षात घ्या, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाही. जीही काही आपण ज्या कोणत्या देवाची गुरुची सेवा करतो ना, त्यामुळे आपलं जे प्रारब्ध आहे, आपले जे भोग आहेत, त्यांची तीव्रता आहे जी आहे ना ती कमी होते आणि आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी यांना सामोरं जाण्यासाठी जी हिंमत लागते ना ती आपल्याला या सेवेमुळे मिळत असते. आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करायची. गुरुचरित्र पारायणासाठी पूजा मांडणी याचा आपल्याला सेपरेट व्हिडिओ येईल, तो व्यवस्थित पहा. पण तुमचं घर मोठं आहे, तुम्हाला पूजा मांडणी वगैरे करायला आवडतं तर तुम्ही पूजा मांडणी करा आणि तिथे बसून तुम्ही सात दिवस गुरुचरित्र पारायण करा. पण समजा तुमची एक रू एकच रूम आहे, घरात लहान बाळ आहे, ती पूजा मांडणी तो बाळ ठेवत नाही, मग अशा वेळेला देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरी सुद्धा चालतं. पारायण करताना फक्त दिवा लावलेला असावा, धूप अगरबत्ती लावलेली असावी आणि समोर आसन घेऊन आपण पारायण करायचं आहे. फक्त देवघराच्या आजूबाजूला एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं आणि त्यावर आपल्याला सात दिवस दररोज आपल्या गुरुचरित्र ग्रंथ ठेवायचा आहे. तो कसा ठेवायचा ते पाहू. दोन चौरंग घ्या, एक चौरंग आपल्या पूजेसाठी आणि दुसरा चौरंग किंवा पाट चालेल.
पाठ चालेल. गुरुचरित्राच्या पोथीला आसन देण्यासाठी मुख्य पूजेच्या समोर चौरंग किंवा पाट मांडावा. आसन म्हणून त्यावरती एखादं स्वच्छ वस्त्र अंथरावं. त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवाव्यात. गुरुचरित्राची पोथी ठेवायची आहे. पोथीचं पंचोपचारी पूजन करायचं, म्हणजेच हळद, कुंकू, गंध, अक्षदा, फूल व्हायचं आहे. पोथीचं पावित्र्य रोज जपायचं आहे. रोज हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा करून मगच आपलं वाचन सुरू करायचं. वाचन झाल्यानंतर वस्त्रामध्ये रोज पोथी झाकून ठेवायची. पोथी आसनावर ठेवूनच आपण वाचन करा. हातामध्ये घेऊन वाचन करू नका. पोथी सारखी सारखी हलवायची नाही. वाचताना थोडीफार पोथी हलली तर चालेल, परंतु उचलून घेऊ नका. अशा पद्धतीने पोथी पूजन झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची. सात दिवस म्हणजेच उद्यापनापर्यंत दिवा अखंड तेवत राहिला पाहिजे. समजा चुकून विझलाच तर महाराजांची क्षमा मागायची. दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा. मनात शंका मनामध्ये आणायची नाही. सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी अशा पद्धतीने पूजेला सुरुवात करा. पूजा झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं पठण करायचं आणि आपल्या वाचनाला सुरुवात करायची. वाचन कसं करायचं म्हणजेच रोज किती अध्याय वा करायचे. आपल्याला सात दिवसात हे पारायण संपवायचं आहे. म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशी अध्यायाचे वाचन पुढील प्रमाणे करा. पहिल्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते चोवीस अध्याय, चौथ्या दिवशी पंचवीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आणि सातव्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न म्हणजे शेवटचा अध्याय वाचायचा आहे. हे पारायण या पद्धतीने करू शकता. म्हणजे साप्ताहिक पारायण तसेच तीन दिवसाचं पारायण देखील करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी एक दिवसीय पारायण देखील करावं. समजा अठ्ठावीस तारखेला आपल्याला जमलंच नाही पारायण सुरू करायला, कुठल्याही दिवशी या सप्ताहामध्ये आपण पारायण सुरू करू शकता. आपलं वाचन झालं की रोज आपल्याला संपूर्ण पूजेला आपण घरात जे अन्न बनवतो त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळ संध्याकाळ रोज आरती करायची. तर अशा पद्धतीने आपल्याला अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर या दरम्यान गुरुचरित्राचे हे पारायण करायचं आहे. चार डिसेंबरला दत्त जयंती आहे. उद्यापन कधी करायचं? चार डिसेंबर म्हणजेच दत्त जयंतीपर्यंत आपलं सर्व वाचन करून घ्या आणि पाच डिसेंबर रोजी आपल्याला उद्यापन करायचं आहे. कारण दत्त जयंतीच्या दिवशी उपवास असतो, तर हा दिवस दुसऱ्या दिवशी उद्यापन करा. उद्यापन कसं करायचं? पाच डिसेंबर रोजी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या आटोपून पूजा वगैरे करून घ्या आणि त्यानंतर या संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, मनोमन दत्त महाराजांचे स्वामी महाराजांचे ध्यान करायचं, दर्शन घ्यायचं. या दिवशी आपल्याला विशिष्ट नैवेद्य दाखवायचा असतो. त्यामध्ये प्रामुख्यानं पुरणपोळीचा नैवेद्य आणि दत्त महाराजांची आवडती घेवड्याची शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये असावी. शक्य झाल्यास अवश्य समावेश करा. पाच नैवेद्य आपल्याला दाखवायचे असतात. पहिला नैवेद्य दत्त महाराजांना, नंतर स्वामी महाराजांना, तिसरा नैवेद्य कुलदैवतेला, चौथा गुरुवा गुरुचरित्राची जी पोथी असते त्या पोथीला नैवेद्य आणि पाचवा नैवेद्य गाईचा गाईचा नैवेद्य. यातील गाईचा नैवेद्य गाईला अर्पण करा. बाकी जे नैवेद्य असतात आपली आरती वगैरे झाल्यानंतर हे नैवेद्य प्रसाद म्हणून आपण घरात खावेत, बाहेर कुणाला देऊ नका. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती करायची असते. आरत्यांमध्ये प्रामुख्याने गणपती बाप्पा देवीची देवीची आरती, दत्त महाराजांची, स्वामीची आणि गुरुचरित्राच्या पोथीची आरती अवश्य म्हणावी. या दिवशी जर आपल्याला शक्य झालं तर एखादं मेहुणं किंवा जोडपं नाही झालं तर शक्य तर एखादी सवासणी अवश्य जेवू घालावी, त्यांची ओटी भरावी, मान सन्मान करावा, दक्षिणा द्यावी, शक्य झाल्यास दान करा. समजा जोडप्याला जेवू घालायचं पण जोडपं नाही मिळालं तर शिदा बाजूला काढायचा, त्या शिद्याचं पूजन करायचं आणि तो शिदा एखाद्या गरजू व्यक्तीला द्या. एखाद्या गरिबाला तुम्ही देऊ शकता किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला दत्त महाराजांचे कुठे मंदिर असेल तर दत्त मंदिरामध्ये तुम्ही अर्पण करून येऊ शकता किंवा तुमच्या ओळखीचे कोणी गुरुजी असतील, तुमच्या आजूबाजूला राहत असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही हा शिदा दिला तरी सुद्धा चालू शकतं. याप्रमाणे साधं सोपं उद्यापन करायचं आहे. तसेच याचक भिकारी असतील किंवा तृप्त करणारा करा, कारण दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या वेशात येऊन आपल्या शक्ती भक्ताची शक्ती परीक्षा घेत असतात. मनोभावे आपण जर पारायण केलं काही ना काही अनुभूती आपल्याला असल्याशिवाय राहणार नाही. असा काही अनुभव आपल्याला आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून हा अनुभव वाचून इतर जे दत्त भक्त असतील त्यांना देखील हे पारायण करण्याची पारायण करण्याची प्रेरणा मिळेल. अशा पद्धतीने विधिवत उद्यापन करा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनापासून तुमची मी आभारी आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.